तर जय श्रीराम मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ते नाही का कसं, तर आपल्या गाडीची आज आहे सर्व्हिसिंग, म्हणजे पहिली सर्व्हिसिंग आहे. तर आपल्या गाडीचं चाळीस हजार किलोमीटर कंप्लीट झालेलं आहे. तर आज आपली म्हणजे सर्व्हिसिंग म्हणजे काय राहणार आहे, फक्त ऑइल बदली किंवा फिल्टर चेंज आणि ते. तर आपण चाललेलो आहे आज नगरला. तर सकाळचे वाजलेले बारा. तर पाहू आजचा ब्लॉग म्हणजे काय कसं होतं काय होतं सर्व्हिसिंगचं नाही का, म्हणजे सर्व्हिसिंग कशी करतात आयशरची. तर फर्स्ट टाइम मी आयशरची सर्व्हिसिंग करायला चाललेलो आहे. का तर टाटाच्या गाडीची मी याच्या आधी पर आपल्या तीन तीन सर्व्हिसिंग झालेले आहे. तर दवा कमी होती. तर आयशरची सर्व्हिसिंग म्हणजे काय आहे आपण या आजच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहे. तर आता मी सध्या आहे नाही का राहुरी पास करून अयोध्या पास सोनाई भाटा, तर सोनाई भाट्याच्या पुढे आलेलो आहे मी. तर बघत राहा आपला आजचा ह्यो ब्लॉग. तर बघू. तर हे आपलं नगर रोड आहे, सोनाई रोडच्या पुढे आल्याच्या नंतर नाही का विद्यापीठ लागत, त्याच्या अलीकड बघितलं का मोक्कार जाम. तर इथं ट्रॅक्टर फेल झालेला आहे समोर. तर हे रोड काय सुधरत नसते, मला तर नाही वाटत सुधरण म्हणून, का तर हे कमी कमी तीन चार वर्षापासून असंच पडेल हे रोड, इकडून चालून तिकडून बंद. आणि त्याच्यात फोर व्हीलरवाल्यांना तर काही नॉलेजच नाही, नाही का, ते पाहिलं खाली घुसू राहिला फार. तर हे ट्रॉफिकचं कारण काय आहे तुम्हाला पण माहिती नाही का, एवढं ट्रॉफिक व्हायचं कारण. तर चला मग एकदा येऊन जाऊ पुढं. आलो भाऊ इकडं गाडी आपटीत आपटीत आत्ताशी नगरच्या मागल्या टोलवर वेळत मधल्या.
Incoming call from Rahul identified by.
तर आता आला राहुल भाऊचा फोन, तो मागून येऊ राहिलाय, मी पुढं चाललोय. तर त्या रोडचं कधी काम होतंय काय भाऊ, मोकार घाणे. तर तुम्हाला माहितीच आहे. हो आता इथं पा, तिथं एक तर जेवढा पीस होता का तेवढा काम केलंय, बाकीचं काम नाही केलं अजून. तर चला, तर पब्लिक आपण आलोय आता बायपासला आहे, नगर बायपास नाही का. तर तिथं बघू शकता हे सर्कल काय मोठं केलेलं आहे मोकार. तर मागं नाही का आता आठ दिवसापूर्वी त्या समोर गाडी खाली गेली का तर त्याला टनच बसला नाही. तर आता आपण सिटीत चाललोय, तो बायपास. आता हे सिटीत पहिले इथं नाही का लोकलचे पोलीस उभे राहायचे, आता कोण नाही राहत आता, म्हणजे पहिल्यासारखं तर काय राहील नाही तिथं. पहिले म्हणजे बायपास म्हणजे बायपासनंच जायचं, आतून नो एंट्री. आता आतून बाय लोड चांगल्या लोडिंग गाड्या जातात आतमध्ये नाही का, त्याच्यामुळे आता एवढा काही विषय नाही आहे. तर आपण आलो जवळ आता, तरी आपल्याला राहिले चार पाच किलोमीटर शोरूम.
तर इथं नगरमध्ये दोन मोटर झालेले आहे. अलीकडे एक आहे शेंडी चौकात, दुड्डी चौक आहे तिथे एक आहे, आणि दुसरं आतमध्ये एम I D C ते अनुराज मोटर्स, म्हणजे आपण जिथून घेतली तर तिथं. तर पहिली सर्व्हिसिंग आपण तिकडं करू, बाकी नंतर करता येईल इकडं. तर बघू आता जे होईन ते होईन, म्हणजे टाइम किती लागतो काय. आज झालं तर आपलं नशीब चांगलं आहे म्हणायचं का, तर आपल्याला शोरूममध्ये पाट्याचं सुद्धा काम करायचं आहे. म्हणजे एक पाटा तुटलेला आहे, तुम्हाला माहितीच आहे, त्या पाट्याचं सुद्धा काम करायचं आहे. तर पाहू, ते म्हणलं वॉरंटीत होऊन जाणार आहे. तर जाऊ आपण तिथं, पाटा अवेलेबल असला तर पाट्याचं सुद्धा काम होईल आणि सर्व्हिसिंग तर होणारच आहे, तशी काही अडचण नाही. तर तुम्हाला तर माहिती आहे आपल्या गाडीचं किलोमीटर सुद्धा एकदम मापात आहे. आणि हो चला, तर पब्लिक आपण आलो आता शोरूमला. तर इथं शोरूम आहे. तर पाहायला गाडी तर लईच घाण झाली आहे हा, अरे जाळे बसले त्याच्यावर, तिला पुसलंच नाही आम्ही. <laughs> तर हे समोर अनुराज मोटर्स इथं. तर आपली गाडी इथंच घेतलेली आहे. तर आत्ता आपण जाऊन आलो तिथं, त्यांची जेवायची सुट्टी झाली. तर ते म्हणले पाच दहा मिनिटात थांबा, तुमची एंट्री वगैरे करून घेऊ, मग तुमची गाडी आतमध्ये किंवा बाहेर लावू आणि मग काय कामाचं नियोजन वगैरे सगळं सांगतील ते. आपण जाऊन येऊ त्यांच्याकडे परत एकदा. गाडीला इथं रिवर्स करून लावलेलं आहे. तर आता पाहू, ते गेलाय आतमध्ये, पाहू काय होतं काय नाही. ते तर म्हणतोय होणार नाही म्हणून, पाहू एकदा चक्कर मारून येऊ त्याच्याकडं. तर काय तर अर्धा एक तास झाला, ते काय आमच्याकडे लक्ष द्याय नाही. तर मी आता एक साईडला येऊन बसलो नाही का, म्हणलं जावा तुम्हाला गरज पडन तवा या आणि जावा काम करायचं तवा करा. तर ते आपली गाडी बिडी सगळं घेऊन गेलेले आहे. तर आता तिथं गाडीच नाही लावेल नाही का, कुठं राऊंड मारायला गेला काय करायला गेला काय नाही. तिथं बॅक कॅमेरा तर व्हिडिओ काढायला जरा बरं वाटा नाही. <laughs> तर गाडीची नाही का ट्रायल मारून आले ते, म्हणलं कुठं गेला काय ना म्हणलं ह्यो गाडी घेऊन. तर तो आला ट्रायल मारून. तर परत आता इथं रिवर्स लावून देणार नाही का या समोरच्या जागेमध्ये. गिअर पडायला काय तर क्लिप वाटत का थोडे नॉर्मल गुतते गुतते गिअर गिअर गुतत म्हणलं. तर ते म्हणलं आता घ्या गाडी आतमध्ये लावायला. तर रोड पाहिला किती बेकार आहे. तर हे आयुष्याच्या शोरूम मध्ये अनुराज मोटर्स. तर आता इथं गाडी लावायची आपल्याला काय आता, हो एकदा गाडी वगैरे रिवर्स लावून घेऊ आतमध्ये. कुठं लावायची काय विचारतो त्यांना, फक्त आत लावा म्हणले. आपण गाडी घेऊन आलोय.
तर आले आता एअर फिल्टर. ते पहिलं लय घाण झालेलं आहे, आता याच्यात नवं टाकायचं नाही का. याच्यात दोन्ही आल्या सांगा मामा,
हा,
एक केवढ्याला पडत असते?
ते आता पूर्ण सेटमध्येच आहे त्याचा भाव.
तर डायरेक्ट म्हणे मला चौदा हजार रुपये लागतील म्हणे भाऊ,
हा, मग आता सगळ्याच धरून सामान.
एवढी एम आर पी याची. बरं आहे भाऊ. काय <laughs>
ते समजा सामानच झालं, ऑइल आलं त्याच्यामध्ये साडे चौदा लिटर.
ऑइल किती लिटर? साडे चौदा. ही पण धुळले उडी दे मामा.
ते टर्बोला आहे ना अटॅच, मग टर्बो जेवढा हवा खेचणार तेवढी धुळबी येतील त्यात, त्यामुळे ते जाळी दिलेली.
हा हा डबल जाळी ना.
हम्म
तर आईल आणि ते काढले त्याच्यातलं खाली नाही का बाय, पहिलं जुनं आईल आहे, तर आता नवी टाकायचं त्याच्यामध्ये. आणि डिझेल फिल्टर खुलू राहिले इथं. डिझेल फिल्टर हे बघितलं का नाही नाथखोळा. तर हे बी चेंज केलेलं आहे. तर दुसरं काही चेंज करायचं बघू आपण. तर ऑइल टाकेन त्याला अजून. आणि दुसरं हे ऑइल फिल्टर हे सुद्धा चेंज केलेलं आहे, नवीन टाकलंय. तर हे पाय नवीन. तर त्यांना म्हणलंय हे टायराचं पण करून द्या म्हणलं. हे टायर दाबू राहिली आपली गाडी इथून आतून पहा. तर हे पण दिसत असतं नाही का याच्यामध्ये एकदम परफेक्ट दिसतंय. इथं पण दाबलेलं आहे आणि साईडला पण. तर जाऊ त्यांच्याकडं ते. तर आपला पाठा जो भेटलेला आहे तर गेल्याच्या नंतर काम करून घेऊ. तरी काही विषय वाटतो काय नको. तर आता नाही का इंजनमधलं ऑइल टाकू राहिले. तर तर किती बारा बारा तेरा लिटर बसतं म्हणे ते. तर पाहू आता किती टाकलंय का त्यांनी. राजू भाई डिझेल फिल्टर आणि ते जोडायचे राहिलेले. मामा हे एकदम प्युअर राहतं का ओरिजिनल?
हम्म
पण हे कोणत्या शोरूम मध्ये नाही का समजा बकेट वगैरे टाकायचं का नाही सुट्टच
बकेट फक्त सीएनजी ला यायची, आता सीएनजीचं बी बंद झालं.
दुसऱ्या गाड्यांना.
सीएनजी
आणि हे काय म्हणत्या रेटरचं पाणी बिणी चेक नाही होत का?
ते लेवल आहे ना.
है ना? आम्हाला सांगा फक्त कोणतं काय काय टाइम होत नाही का चेक करायचं त्याच्या हिशोबाने. का तर आपण आयुष्यात टाटा वापरलेले आहे, आयुष्याचं नाही काय एवढं माहिती.
झाले आता हे ऑइल टाकून, तर राहिलेले फक्त डिझेल फिल्टर टाकून घेऊ, मग झालं आपलं पूर्ण काम. आणि हे डी एफ फिल्टर पाय का डेंजर फिल्टर आहे ना नातखुळा, सगळं चेंज झालेलं आहे आता हिचं. ते कमीत कमीत केवढ्याला असन याच्यावर नाही किंमत, याच्यावर काय नो बाई एवढ्याला आहे हे सोळाशे पंच्याण्णव. त्याच्यानंतर डिझेल तेराशे सत्तर आहे. चांगल्याच किमती याच्या. हे सहाशे पंच्याण्णव रुपयाला. आणि बिल किती म्हणले आम्हाला? चौदा हजार रुपये खर्च आहे म्हणे. चौदा हजार काहीच आता ऑइल केवढं लावलं काय ना. आणि हे काय तुम्हाला पाहिलेलेच केवढं आहे काय नाही तर दहा एक हजार रुपयाचं, आणि त्याच्यात कमी खर्च आहे त्यांचा. आणि सांगा ते किती, चौदा आणि पंधरा हजार रुपये. तर ही बा ही वायर आहे ना काय आपल्या टेप जोडला होता तर एकदम बोगस फिटिंग झालेली, इथं वायर कट होऊ शकते नाही का समोर, एकदम फुल टाईट वायर झालेली आहे. नेमकं फिटिंग केली काय केलं त्यालाच माहिती. तर पाहू आता याची याची पण लेवल चेक करू. याची तर लेवल आहे, त्यांना विचारलं आता तुम्ही पण ऐकलं असेल. तर बाकी काहीच नाही करणार नाही, फक्त आता त्याचं झाकण वगैरे टाईट केलं. तर आईला ते टाकलं आपण, आता तिला चालू केलेली नाही का चेक करायसाठी. तर आपला राहिलेलं कोणतं फक्त ते मुंडक्याचा खटका वाजवतो तेवढं. तर ह्यो समोरचा खटका आहे, याचं काम राहिलेलं आहे, बाकी सगळं झालेलं आहे. तर त्यात ऑइल बिल टाकेली. तर एक नाही का चालू गाडी शिट्टी मारायची तेवढं एक चेक करू, बाकी सगळं झालेलं आहे. तर बघू नाही का आता काय विषय काय नाही. फायनली भावना आपलं झालेलं एक काम. तर ही गेट पास आहे, ह्यो सुद्धा वाटतं तो गेट पासच आहे. तर आपली टोटल अमाऊंट सोळा हजार तीनशे बावीस रुपये. आता बकेट केवढा लावली याच्यावर काही दाखवलं नाही, दोन मिनिटं आपण बकेट पाहू केवढ्याला आहे. पंचवीसशे ऐंशी. तर ॲडब्लूचे पंचवीसशे ऐंशी दोन बकेट घेतले. आणि G S T C G S T G S T B S T सगळं किती लागेल पाहिजे का. तर टोटल बिल आपलं तेवढं आलेलं आहे. मोक्कर बिल काढी राव हे. टोटल अमाऊंट आपलं एम ए सतरा सी व्ही तीस चौऱ्याहत्तर, ओनर नेम सचिन नवनाथ पलवे, शेटचं नाव आलं. तर चला तर भाऊ, मग आपलं काम झालेलं आहे एकदम कम्प्लीट. तर आता आपल्याला इथून डायरेक्ट घरी जायचं आहे. तसं आपलं दुसरं काम होतं, पण मग इथं जर पाच सहा वाजत असले तिथं किती आम्हाला साधारण किती वाजले माहिती का, स- साडेपाच वाजत आले. त्याच्यामुळे आता काय आपण हे नाही करणार, आता डायरेक्ट घरी जाणार आहे. का तर आपल्याला पाठ्याचं काम करायचं राहिलं होतं का, ते आता टाकून घेऊ. आता तर नाही होणार, पण शक्यतो सकाळी होईल. तर मग भावांना तर ह्या ब्लॉकला पुन्हा डी एंड करून टाकू. आणि उद्या आपलं जे पाट्याचं काम झाल्याच्या नंतर तर आपले एक तर एक्सप्रेस मंडी ब्लॉक राहील, नाही तर काहीतरी कंपनी माल भरून जाऊ नागपूरसाठी. तर तिकडून मिरची चालू आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मग ह्या ब्लॉकला करूया एकदा डी एंड. तर भेटूया पुढल्या नेक्स्ट ब्लॉकमध्ये. आपल्या असेच ब्लॉकला सपोर्ट करत राहा. तर.